मये वायंगिणी ग्रामसभेत खाण प्रश्नावरून स्थानिकांनी अनेक मुद्दे उपस्थित केले. गावातील समस्या जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत पंचायतीनं खाण व्यवसाय सुरू करण्यासाठी कोणताही ना हरकत दाखला देऊ नये अशी भूमिका ग्रामस्थांनी मांडली.
बदलें काम करूंक गावना. आतां सांगता न्हू, कोड आसतना ही मायनी कोड कंडम आसतना ह्यो मायनी चालू जाल्या. आमच्या पंचायती कडसून एन ओ सी कितें घेतलें?
डेटू सांगा मातशें आं.
एन ओ सी कितें घेतलें आमच्या कडसून? तेंच्यांनी काम चालू केलें.
पंचायती कडसून एनओसी काय घेतला?
आं, कांयच घेवना. आनी आमी ग्रामसभेक कितें आमचें एन ओ सी घेवपाचो म्हणून आसलें. फाल्यां एक तर एकलो तर घर बांदता जाल्यार पंचायतीक पयलीं कळोवचें पडटा, बाबा आपूण नवें घर बांदता. आतां ती वेदांता न्यू कंपनी तुमच्या कडसून तेंच्यांनी कितें घेतलें?
कशें आसा, पंचायत एक्टा प्रमाणे जर ग्रामसभा सरपंचान कॉल केली जाल्यार वार्ड मेंबर कंपल्सरी येवपाक जायच अशें ना. सपोज तुमकां दिसता ग्रामसभा तुका दिसता तुजो वार्ड मेंबर हांगा येवंक ना जाल्यार तूं आमकां सांगपाक शकता की आमचो वार्ड मेंबर वार्ड मेंबर कित्याक हांगा येवंक ना, आमी आमची समस्या कोणा कडेन मांडपाची, कळ्ळें न्ही? तेजेर तूं आमकां सजेशन दिवं शकता. पण एज पर पंचायत एक्टा प्रमाणे अशें ना की समज खंयचो एक वार्ड मेंबर पंचायतीक ग्रामसभेक येवंक ना.
आतां सर आहा आमकां दाखय एक तो आमी आमी दाखय.
सर्कुलर दाखय सामको दाखय.
आयक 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 पण आयक आयक तुका सर्क्युलर जाय,
दाखय आमकां.
हय, जाय.
आयक, तुका सर्क्युलर जाय जाल्यार हांव जुलयान रोखडीच पंदरा दिसांनी आनी ग्रामसभा आसतली तेन्ना तुका हांव पंचायत एक्टच दिता, कळ्ळें न्ही?
कशें आसा?
पण आतां कशें आसा, आतां तुका अन टायमार ती म्हणटे म्हणून तें शक्य जावचें ना. तुका आतां रोखडीच पंदरा वीस दिसांनी परत मेळटली आमच्या ग्रामसभा जुलयाची, कळ्ळें न्ही? तेन्ना तुका जाय एक्ट दिता हांव तुका. पूण पूण एक्टान तशें आसा की समज अकरा पंच कोण जर हांगा येवंक ना जाल्यार तुमच्यातलो कोण तरी एकलो निवडून ग्रामसभा घेवं येता, कळ्ळें न्ही? समज हितून कोणूच येवंक ना, सरपंच सुद्दां येवंक ना जाल्यार तुमच्यातलो कोणी निवडून कोण तरी ग्रामसभा घेवं येता. ग्राम ना,
पोस्टपोन करूंक शकना तुमी?
ना, तुमी तूं सांगता पळय न्हू, तो एक दीस येवना जाल्यार पळयता, कंटिन्युअस येयना.
ग्रामसभा पोस्टपोन करूं शकना.
एक दोन तीन सभा जाली आमी पळयता, तो येयनाच येयना.
न्ही ना ना बरोबर. आयक, हांव तुजें कितें म्हणटा, हांव तुजें लेगीत ना.
ना ना सर, आमकां एक कायदो खबर आहा. पंच मेंबर समज तीन जर समज ग्रामसभा एटेंड करना न्हू जाल्यार डिसकंटिन्यू करूंक शकता, हो एक आमकां खबर आहा कायदो.
हय न्ही न्हू,
ना, पूण तुमी सांगा, आमकां खबर आहा, तुमी सांगा हा हा
ग्रामसभा न्ही, शाणे म्हज्या ग्रामसभा न्ही, ग्रामसभा तीन म्हयने, आयक आयक, ग्रामसभा तीन म्हयने तीन ग्रामसभा येवंक ना म्हणून डिस्क्वॉलिफाय जायना जाल्यार आमचे फोर्टनायटली मिटींग आसा पळय त्यो कंटिन्यू तीन चुकोवंक जायना.
हम्म. ओके ओके
ती जर येवंक ना जाल्यार तो तेका डिस्क्वॉलिफाय जाता, ग्रामसभेक न्हू, कळ्ळें न्ही?
ओके, कळपाक जाय, कळपाक जाय.
ग्रामसभेक ना, ग्रामसभेक तुका सांगलें न्ही, ग्रामसभेक कोण येवंक नासलो सुद्दां जाल्यार आमी आमच्यान तुमच्या भितर कोण निवडून ग्रामसभा ही कंटिन्यू करूं येता.
आनी हे
हें जालो जाल्यार पयल्यान पयलीं गांवचो विकास जावंक जायो. म्हणजे फाल्यां भुरगे जाय थंय. आतां पळय प्लांट सामान दिले एनओसी, तेंच्यानी जर डॉक्युमेंट सारके दिले, तांकां पोल्युशन कंट्रोल बोर्डान सगळें दिले दिलें जाल्यार फाल्यां पळय शंबर एक भुरगे कामाक लागतले थंय प्लांटाक ते. तेन्ना थंय भुरगे आमचे परमनंट भुरगे आमचे मये मतदारसंघाचे लागूंक जाय, परमनंट, कॉन्ट्रॅक्टाचे नाका,
लोकल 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 लोकांक पयली चान्स दिवचो.
पण परमनंट आं. तेंच्यांनी कितें केलें, कॉन्ट्रॅक्टाचेर लागल्या. आतां पळय टू थावजंड णवान ते मेरेन आयज एक भुरगो कामाक लागलो. पयलीं आमचे कशे कामाक आसले, आमची शेतां गेल्ली तेन्ना सरपंच आसले, पांच पांच भुरगे कामाक लागले, तुमकां खबर नासतली वासुल्या. सपोज तांणी दुसरी गोश्ट आमच्या अण्णान तेन्ना वासुल्यान लीड घेवन थोडे कामाक लागले भुरगे, आठ जाणां कामाक लागले वासुल्यान. ती मेरेन आज एक भुरगो कामाक ना. आज कितलेशे आमचे बेकार भुरगे आहा, शिकलेले भुरगे आहा, फाल्यां जर प्लांटाक इंजिनियर जाय आमचे भुरगे आहा न्हू, ते भुरगे लाय दाखयता. जो पर्यंत आमचो हो विशय सॉल्व जायना खंयचो आमचो, ताका जर कायदेशीर प्लांटाक जर कायद्या प्रमाणे ताका तेणी डॉक्युमेंट दिवंक ना, पोल्युशन कंट्रोल बोर्डान दिवंक ना किंवा मॉनिटरींग करूंक ना, धुल्लो कसो वयतलो, सगळे जर कितली शिफ्टी चलतलो, तेची टनेज कितली आसतली हो दिसाक.
ते सारकें काम प्रॉपर जायना, सारकें सोंपना, ते म्हणजे इनोवेशन करूं नाका म्हणून आमी सांगलेले, फाटल्या फावट आमी सांगलेले. तशें तेजे शॉपाची आहा, शॉपाची आहा परत रेंट हेजे आतां रेंट कितें बसयल्या तुमी आतां?
ही आतां फायल न्ही
मागीर तुमी आतां इनोग्रेशन करून कितें फायदो आहा तर आतां?
ह्यो जो शॉपाचें आहा, शॉप आसा, हॉल आसा पळय, तो व्हॅल्युएशन करपा खातीर पी डब्ल्यू डी फायल धाडपाक जाय, कळ्ळें तुका न्हू?
आं, हय हय,
ते फिक्स ते करतले, कोण करतलो? पी डब्ल्यू डी करतले.
पी डब्ल्यू डी करतलो.
हय, ते फायल ते फायल धाडटले आमी.
तुमी आतां आतां कशें आहा ते आमी एकदां घातलेलो प्रश्न, आतां थाराव घेता पळय तेचे तुमी फॉलोअप घेता काय बेश्टेच तुमी बरोवन घेतात आनी ते बेश्टे हेका दवरता?
एक तुका सांगता आतां कशें आहा न्हू, कितें घे की हो जो इनाग्रेशन आसा म्हणटा पळय, आयक, जो हो इनाग्रेशनाचो विशय आसा म्हणटा पळय, तो क्लियर करुया मातसो हांगा डावट नाका.
आं.
ही जी बिल्डींग आसा ती बिल्डींग कन्स्ट्रक्ट केल्या जी एस I D, कळ्ळें न्ही? आमचो पंचायतीचो रोल भितर कांयच ना, फंड तेंचो, कळ्ळें न्ही? जेन्ना आमी हांगा एक प्रपोजल धाडलें की दीन दयाल स्किमी अंडर आमकां एक सभा पंचायत इमारत बांदून दिवची म्हणून, तेन्ना त्या स्किमीच्या अंतर्गत आमची इमारत पास जाली. जी एस I dean तेका दोन कोटीची बजेट दवरली, कळ्ळें न्ही? आतां तुका सांगपाचें म्हूण सांगता कित्याक खबर सगळ्यो, तेन्ना सेक्रेटरी हांव, फावंडेशन घालता तेन्ना सेक्रेटरी हांव, कळ्ळें न्ही? कांयशा कशें कामां खातीर मरे पयलीं कॉन्ट्रॅक्टर आसलो तो घाटा वयलो आसलो, तेणी मेरेन नळकार कितें काम केलें तो पळो, दुसऱ्याक दिलें तेणी तेजी वाट लायली. सो जो कितें फंड जो आसलो पळय तो फंड त्या हेका हे पूर्ण करपाक सोंपलो.
काय न्ही, फर्निचराचो फंड आसलो पळय, तो फर्निचराचो फंड ह्या एस्टिमेटान ना.
काणकोण येथील सरकारी रुग्णालयात डायलिसिससाठी येणाऱ्या रुग्णांना गेल्या पंधरा दिवसापासून लिफ्ट बिघडल्यानं पायऱ्या चढून जावे लागत आहे. दीर्घकाळापर्यंत लिफ्ट बंद पडल्यानं या रुग्णांची मोठी गैरसोय होते.
काणकोणाक खुबश्यो लोकांच्यो किडनी वतात किंवा किडनी पेशंट आसा ते सिक्स्टी पर्संट आसात आनी ताका लागून गव्हर्मेंट हॉस्पिटलान डायलिसीस करपाक खूब जाण येतात, पूण लिफ्टाची परिस्थिती बिकट आशिल्ल्या कारणान लोकांक शिडींतल्यान वयर वचचें पडटा आनी सकयल वचचें पडटा. आयज अशेंच जालें की गुरू बांदेकर हाणें म्हाका फोन केलो की आपूण डायलिसीस करपाक आयिल्लो आनी वयर वचपाक आपल्याक नाका शेवट आनी परत सकयल येवपाकूय प्रॉब्लम जाता, लिफ्ट जवळ जवळ पंदरा दीस जाले काम करना म्हूण. हें काणकोणचें हॉस्पिटल श्री विजय पै खोत हाणें त्या टायमार बरें सगळें सुंदर अशें आनीक बरें बांदिल्लें, पूण ताजे नंतर विजय पै खोत आमचे आमदार ना जाले आनी ते नाशिल्ल्या कारणान ह्या हॉस्पिटलाचें इल्लें दुर्लक्ष जावपाक लागलें. खरें म्हणटा जाल्यार ताणें आपल्या लागून येवपाक हें हॉस्पिटल बांदलें नाशिल्लें तर काणकोणचे जे पेशंट आसात ते काणकोण आयले, काणकोणच्यान मडगांव आनी मडगांवच्यान जी एम सी वताले, ते वचचे न्ही आनी फक्त तांकां काणकोणाक ट्रिटमेंट जावचो अशी तांची खूब इच्छा आशिल्ली आनी ताका लागून तांणी जेन्ना हॉस्पिटल बांदलें आनी तेन्नाच तांचे आमदारकी गेल्ल्या कारणान हें अशेंच उरलें आनी विजय पै खोतान बांदिल्लें म्हूण हांगा लोकांक पेशंटाक एक नमुन्यान टॉर्चर केल्लें वता, कारण प्रत्येक जो पेशंट येता तो विजयाचें नांव घेता आनी हें कोणाक तरी नाका म्हूण. खरें म्हणटा जाल्यार विजय पै खोतान हें बांदलें, पूण विजय पै खोत हांगा केन्नाच येना, कारण ते मोठे मनीस आशिल्ल्या कारणान प्रायवेट हॉस्पिटलां वतात आनी हांगा येतात ते गरीब आनी गरजू लोक आसात ते येतात आनी हांगा येतरीक हांगा खुबशे प्रॉब्लम, एम्बुलन्स आसा, केन्ना केन्ना ड्रायवर उरना, केन्ना केन्ना डॉक्टर एवेलेबल उरना आनी दुश्काळांत तेरावा म्हयनो म्हूण जे लिफ्ट आसा ह्या लिफ्टाची परिस्थिती डे बाय डे वायट जायत आसा. दोन हजार तीस म्हणल्यार काणकोण खंय नंबर वन जातलें, आतां वयल्यान सकयल नंबर वन जातलें काय सकयल्यान वयर नंबर वन जातलें असो म्हूण लोकांक मोठो प्रश्न पडला. कारण आयज काणकोणकारांक वाली कोण ना, प्रत्येक मनीस बिजी आसा आनी प्रत्येक मनीस आपली कशी पोट भरतलो, आपूण कसो करोडपती जातलो, आपूण कसो नंबर वन जातलो ह्या कामा खातीर घुस्पले आसल्या कारणान काणकोणकारांचेर भरपूर दुर्लक्ष जालां अशें आतां लोक उलयतात. परूच इलेक्शनाक जी काही कॅन्डिडेट उबे राविल्ले, काही कॅन्डिडेट पडले, तांचें खंय तरी मंथन चल्लां की आमचो कॅन्डिडेट कित्याक पडलो म्हूण. खरें म्हणटा जाल्यार तांणी ग्रावंड फिल्डार येवन पळोवपाची खूब गरज आसा, हॉस्पिटलान येवन पळोवपाची गरज आसा, गव्हर्मेंट ऑफिसांनी येवन पळोवपाची गरज आसा. आयज काणकोणा खंय तरी I I T, N I T, film city सारके व्हडले व्हडले प्रोजेक्ट हाडपाक सोदतात, पूण जे प्रोजेक्ट पयलेच्या आमदारांनी बांदिल्ले ते बरे करून दवरया, सांबाळून दवरया म्हूण एकट्याय आमदाराक किंवा एकट्याय पॉलिटिशनाक दिसना. हाका लागून काणकोणकारांनी खेद केला, व्यक्त केला. त्याच बरोबर काणकोणकार मागतात की जातील बेगीन हें लिफ्ट सारकें करचें, जे काणकोणाक डॉक्टर ना ते डॉक्टर हाडचे, एम्बुलन्सीचे काही ड्रायव्हर आयल्यार येतात तांचेर खंय तरी कारवाय करची आनी लोकांक राहत दिवची अशें लोकांनी डिमांड केला. इन गोवा खातीर प्रशांत प्रभुगांवकार, काणकोण.